मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीची अवस्था जर आपण बघितली, अशा खंडातली सर्वात मोठी बाजारपेठ म्हणून ओळखली जाते. आपण पाहू शकता मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीची कांदा बटाटा मसाला मार्केट आणि प्रशासकीय भवन जे आहे त्याची अवस्था धोकादायक इमारत निर्माण झालेली आहे. मुंबई नवी मुंबई महानगरपालिकेने धोकादायक इमारत असून सुद्धा नोटीस बजावली असताना सुद्धा नवी मुंबई महानगरपालिकेकडून पुन्हा पाणी पुरवठा, वीज पुरवठा केला जातो. अशा अवस्थेमध्ये इथले कामगार असतील, माथाडी कामगार असतील, शेतकरी असतील, व्यापारी असतील, जीव मुठीत धरून काम करताना दिसून येते. त्यामुळे संपूर्ण मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीची अवस्था धोकादायक असताना सुद्धा मुंबई कृषी उत्पन्न बाजार समिती आणि नवी मुंबई महानगरपालिका जाणीवपूर्वक दुर्लक्ष करताना दिसून येते. आपण पाहू शकता की भिंत कोसळू नये, इमारत कोसळू नये, कशा प्रकारचे अँगल जे आहेत कृषी उत्पन्न बाजार समितीने लावलेले आहेत. त्यामुळे पावसाळ्याचे दिवस आहेत, अनेक इमारती कोसळल्या जातात. अशा धोकादायक इमा-, इमारतीत असताना मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीचा कारभार चालला जातो. त्यामुळे जीव मुठीत धरून इथल्या माथाडी कामगार, व्यापारी, शेतकरी आपले काम करत असतात. मात्र याचा पुनर्विकासाचा प्रश्न जो आहे मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीकडून अजूनपर्यंत सोडवला जात नाही. त्यामध्ये राजकारण करण्याचं काम जे आहे मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीतले जे सदस्य आणि संचालक बोर्ड करताना दिसून येत आहे. त्यामुळे अशा अवस्थेमध्ये अनेक घटना घडू शकतात. दोन दिवसापूर्वी मुंबई कृषी उत्पन्न बाजार समिती प्रशासकीय भवनामधला स्लॅब कोसळला, मात्र त्यात जीवितहानी झाली नाही. अशी सगळी अवस्था असताना तरी मुंबई कृषी उत्पन्न बाजार समिती दखल कधी घेणार? अनेकांचे जीव जे आहेत ते मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीला इतके महत्वाचे वाटत नाही का, असा प्रश्न जे आहे व्यापारी इथले शेतकरी करताना दिसून येत आहे. पुनर्विकासाच्या नावाखाली नवी मुंबई कृषी उत्पन्न बाजार समिती राजकारण करते, मात्र या व्यापाऱ्यांना, या शेतकऱ्यांना ज्या पद्धतीने विकास करणे आवश्यक होतं, ज्या पद्धतीने योजना अंमलात आणणं पाहिजे होतं, ज्या पद्धतीने मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीचा विकास ज्या संचालक बोर्डनी करायला पाहिजे होतं तसा कुठल्याही प्रकारे होताना दिसून येत नाही. अशा प्रकारची मुंबई कृषी उत्पन्न बाजार समिती जी आहे अवस्था निर्माण झाली, त्यामुळे याला जबाबदार कोण? अनेकांचे जीव मुठीत धरून इथे काम करावं लागतं, याला जबाबदार कोण, असाच प्रश्न या निमित्त उपस्थित केलेला आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.